नमस्कार, स्वागत आहे आपले Kallakalpana यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण असे हे गुढी वस्त्र किंवा गुढीची साडी शिवणार आहोत. बनवायला अतिशय सोपी आहे आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये शिवून तयार होते. अशी ही गुढीची साडी तुम्ही ब्लाऊज पीस पासूनही शिवू शकता किंवा आपल्याकडे अहेराच्या साड्या घरात पडूनच असतात, त्यापासूनही आपण अशी गुढी बनवू शकतो. माझ्याकडे ही अशी नवी कोरी छान काठपदरची साडी पडूनच होती, तर त्यातून आपण हा एक कापडाचा तुकडा कट करून घेणार आहोत. इथं या कापडाची उंची मी साधारण 25 इंच अशी घेणार आहे आणि या कापडाची रुंदी घेताना साधारण 1 मीटर घ्यायचं आहे किंवा त्यापेक्षाही तुम्ही जास्त घेऊ शकता. म्हणजे इथं माप घेताना मी 100 सेंटीमीटर म्हणजेच 1 मीटर भरलेला आहे आणि यापेक्षा साधारण 3-4 इंचांनी जास्त असं हे माप घेणार आहे, म्हणजे 44 इंच घेणार आहे या घेराचं माप. तुम्हाला हवं तर तुम्ही यापेक्षा कमी जास्त हे माप घेऊ शकता. तिथं बघू शकता तुम्ही खालच्या साईडला एक छोटीशी बॉर्डर आलेली आहे. तर मग आपण इथं दुसऱ्या बाजूचं काठ काढून छानपैकी जोडून घेऊयात. म्हणजे इथं खालच्या बाजूला छान अशी रुंद बॉर्डर तयार होईल. याच कापडातून आपण 6 बाय 6 इंच मापाचे असे 2 तुकडे कट करून घेऊयात. लटकन बनवण्यासाठी हे दोन 2.5 बाय 2.5 इंच मापाचे तुकडे घेतले आहेत. लटकनला जोडण्यासाठी 14 इंच मापाच्या या 2 नॉटही कट करून घेऊयात. सुरुवातीला आपण आता हा काठ जोडून घेऊया. हा काठ सुलट बाजू खालच्या दिशेला येईल याप्रमाणे ठेवायचा आहे आणि याच्या उलट बाजूवर टीप देऊन घ्यायची आहे. तुम्हाला हा काठ जोडायचा नसेल तरी चालेल, परंतु रुंद बॉर्डर असेल तर छानच दिसते. आता हा काठ वरच्या दिशेला करून यावर एक टीप देऊन घेऊयात. आपण हा काठ कापडाच्या सुलट बाजूवर जोडलेला आहे. हा काठ जोडल्यानंतर छान असा ब्रॉड काठ तयार होईल आणि या गुढीला छान एक लुक येईल. बघू शकता तुम्ही काठ जोडल्यानंतर किती छान लुक आला. इथं जास्तीचं झालेलं काठ कट करून घेऊया. आता इथं कापडाच्या एका बाजूला दोनदा फोल्ड करायचं आणि आपण इथं छानपैकी टीप देऊन घेऊयात. कापडाच्या याही बाजूला आपण साडीचा काठ जोडू शकतो, यामुळे आपल्या गुढीला आणखीनच छान लुक तयार होईल. आपल्या Kallakalpana चॅनलवर पर्स मेकिंगचे अगदी बेसिक व्हिडिओ आहे मैत्रिणींनो, जसं की पर्सला चेन कशी जोडावी, चेनमध्ये रनर कसे टाकावे किंवा बॅगला बेस कसे द्यावे, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता कापडाच्या दुसऱ्या बाजूलाही आपण असंच दोनदा फोल्ड करून या बाजूलाही छान आपण टीप देऊन घेणार आहोत. इथे पाहू शकता मी दोन्ही बाजूंना टिपा देऊन घेतलेल्या आहेत. आता माझ्याकडे ही लेस होती तर ती लेस मी या टीप दिलेल्या बाजूवर जोडणार आहे. ही लेस जोडताना अगदीच कडेला जोडायची नाहीये, म्हणजे थोडीशी पाव इंच जागा सोडायची आहे. ही जी आपण टीप दिलेली होती त्या टिपेवरच ही लेस जोडायची आहे, म्हणजे ती टीपही आपली लेस खाली झाकली जाईल. आता इथे ही लेस जोडणं अगदी ऑप्शनल आहे, म्हणजे तुम्ही लेस न जोडता असंच ठेवलं तरी चालेल किंवा तुमच्याकडे लेसऐवजी छानशी बॉर्डर किंवा साडीचा काठ असेल तर तो जोडला तरी छानच दिसेल. काठाकडच्या बाजूला लेस कट करून आतमधल्या दिशेला दुमडायची आणि दोनदा तीनदा लॉक करून टीप कंप्लीट करून घेऊयात. आता इकडच्या बाजूप्रमाणेच मी दुसऱ्या बाजूलाही लेस जोडून घेणार आहे. बघू शकता तुम्ही दोन्ही बाजूंना मी लेस जोडून घेतलेली आहे. आता कापडाच्या वरच्या बाजूला आपण काही मार्किंग करणार आहोत. या वरच्या बाजूवर म्हणजे इथं टीप दिली नाही तर साधारण आपल्याला 5 इंचाचं मार्किंग करायचं आहे.
सगळीकडे 5-5 इंचावर मार्किंग करून घेणार आहोत. इथं तुमचं कापड थोडंसं कमी जास्त असेल तर तुम्ही या 5 इंचाऐवजी थोडंसं कमी जास्त इंचावरही मार्किंग करू शकता. कापडाच्या या बाजूला आपण आता प्लीट्स टाकून घेऊयात. त्यासाठी हे पहिलं मार्किंग चिमटीत पकडायचं आणि या बाजूला ठेवायचं. इथं वाटल्यास आपण टाचणी लावून घेऊया. असंच इथं हे दुसरं मार्किंगही हातात घ्यायचं आणि दुसरी प्लीट टाकून घ्यायची आहे. इथं टाचणीने फिक्स करूयात. अशा या वरच्या बाजूला सर्व मार्किंगवरच्या प्लीट्स टाकून घ्यायच्या आणि टाचणीने फिक्स करत जायचं. साडीला आपण ज्याप्रमाणे निऱ्या टाकतो त्याप्रमाणे वरच्या बाजूला सगळीकडे एकसारख्या अशा प्लीट्स टाकून घ्यायच्या आहे. इथं वरच्या बाजूला अशा प्लीट्स टाकताना खालच्या बाजूला एकसारखं करत जायचं आहे. म्हणजे वरच्या बाजूच्या आणि खालच्या बाजूच्या प्लीट्स अशा एकसारख्या आकारामध्ये आल्या पाहिजेत. या सर्व प्लीट्सच्या मध्ये साधारण 1.25 इंचाचं अंतर राहिलं पाहिजे, म्हणजे अगदीच या एकावर एक अशा प्लीट्स द्यायच्या नाहीयेत. इथे वरची प्लीट्स थोडी मोठ्या आकाराची घेतली तरी चालेल, म्हणजे अंदाजाने तुम्ही एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि इथं आपण टीप देऊन घेणार आहोत वरच्या बाजूला. इथं दोनदा टीप देऊन छान पक्क करून घेऊया. आणि या बाजूला टीप देताना वरच्या बाजूला साधारण अर्धा इंच मार्जिन सोडायचं. इथं पाहू शकता तुम्ही वरच्या बाजूला साधारण 5 इंचाचा हा निऱ्यांचा भाग भरला पाहिजे. आता हे 6 इंचाचे 2 तुकडे घेऊयात. यातील हा जो प्लेन तुकडा आहे या तुकड्याच्या उलट बाजूला आपल्याला दोनदा फोल्ड करायचा आहे आणि इथं छानपैकी टीप देऊन घ्यायची आहे. हे तुकडे तुम्ही थोड्या जास्त मापाचे घेतले तरी चालतील, म्हणजे शिवताना काही कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. आता आपण हा दुसरा तुकडा घेऊया आणि याची काठाकडची बाजू शिवलेल्या गुढीवर ठेवून घ्यायची. दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच सोडायचा आहे आणि मग इथं टीप देऊन घेऊया. आणि अशी टीप देताना खालच्या टिपेवरच टीप द्यायची. मी तुम्हाला अगदी बारकाव्यांसकट सांगण्याचा प्रयत्न करत आहे, तेव्हा चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता हे दोनही नॉट घ्यायचे आहेत आणि या नॉटला आपण लटकन जोडून घेणार आहोत. यासाठी हा चौकोनी तुकडा घ्यायचा आणि मध्यभागी दुमडायचा. याच्या मधोमध अशी दोरी ठेवून या बाजूला टीप देऊन घेणार आहोत. असं हे लटकन करणं अगदी ऑप्शनल आहे, म्हणजे असे लटकन न करता अशाच दोऱ्या ठेवल्या तरी चालतील, पण असे हे दोरीला छान नाजूकसे लटकन केले तर आपल्या गुढीची शोभा वाढेल. त्यासाठी मी या दोन्ही दोऱ्यांना असे नाजूकसे लटकन जोडून घेतले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे लटकन कसे तयार करायचे याचा स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. आता या दोऱ्या आपण या वरच्या तुकड्याला जोडून घेणार आहोत आणि इथं वरच्या बाजूला जोडून घेणार आहोत हे लक्षात घ्या. त्यासाठी आपण इथे छानपैकी चौकोन आखून घेऊयात. दोन्ही बाजूला जी अर्धा अर्धा इंच जागा सोडलेली आहे बरोबर त्याच्या आतमध्येच हा चौकोन आखून घ्यायचा आहे आणि इथं वरच्या बाजूला ही दोऱ्या जोडून घ्यायच्या आहेत. या दोऱ्याबरोबर आतल्या दिशेला ठेवायच्या आणि इथं टीप देऊन घेऊयात. अशा या दोऱ्या जोडताना इथं छानपैकी दोनदा तीनदा टीप देऊन पक्क करून घ्यायचं आहे. इथं मी या मायक्रमच्या दोऱ्यांचा वापर केला आहे. तुम्ही या कापडापासूनही अशी दोरी बनवू शकता किंवा आपल्याकडे ज्या ब्लाऊजसाठी नॉट असतात त्याचाही तुम्ही इथं वापर करू शकता, किंवा तुमच्याकडे नाजूकशी अशी लेस असेल अशा लेसचाही तुम्ही दोरी म्हणून वापर करू शकता. फक्त ती लेस छान पक्की पाहिजे, म्हणजे बांधल्यानंतर तुटायला नको. तर या दोनही दोऱ्या जोडल्यानंतर या दोऱ्याबरोबर आतल्या दिशेला करून घ्यायच्या आहेत आणि हा दुसरा तुकडा आपण इथं जोडून घेणार आहोत.
या तुकड्याची टीप दिलेली बाजू खालच्या दिशेला करायची आहे आणि सुलट बाजूही खालच्याच दिशेला ठेवायची आहे आणि छानपैकी तर आपण चौकोनी टीप देऊन घेणार आहोत. बरोबर जो खाली चौकोन आखलेला आहे त्यावरच टीप देऊन घेऊयात. इथं मी टीप देऊन घेत आहे. तोपर्यंत तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा मैत्रिणींनो. तुमच्या भरपूर लाईक्स पाहून नवीन काम करायलाही मला छान प्रोत्साहन मिळतं. आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहत आहात तेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ किती दूरपर्यंत पोहोचत आहेत. या गुढीचेही शिकण्यासारखे भरपूर प्रकार आहेत मैत्रिणींनो. पुढे येणाऱ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला ते नक्की पाहायला मिळतील. इथे छानपैकी मी दोनदा टिप देऊन पक्क करून घेतलेला आहे. आता इथं आपण जास्तीचं कापड दोरे कट करून घेऊयात. हे वरचे कॉर्नर्सही आपण तिरपे थोडेसे कट करणार आहोत, म्हणजे गुढी उलटवल्यानंतर याचे कोने छान निघतील. आता वरती ही जी गुढीची टोपी शिवलेली आहे यातून आपण ही गुढी उलटवून घेऊयात. एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने याचे छान कोने काढून घ्यायचे आहेत. बॅक साईडला छान एकसारखं करून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही बॅक साईडलाही एकदम फिनिशिंगमध्ये शिवली आहे आणि इथे फ्रंट साईडलाही पाहू शकता अगदीच सुंदर दिसते. या गुढीला तुम्ही आता इस्त्री करून घेऊ शकता आणि याच्या खाली प्लेट्स दिलेल्या आहेत, बरोबर ही एक एक प्लेट धरून या प्लेटवर इस्त्री करून घ्यायची आहे, म्हणजे आपली गुढी आणखीनच छान दिसेल. आता ही शिवलेली गुढी कशी उभारायची हे बघूयात. बॅक साईडचा हा टोपीचा भाग या काठीमध्ये टाकायचा आणि या ज्या नॉट आपण बाजूला शिवलेल्या आहेत या नॉटने आपण इथे छानपैकी 2-3दा गाठ देऊन घ्यायची आहे. छान पक्क करून घ्यायचं आहे. आता या गुढीच्या भोवती या तांब्याखाली तुम्ही छान आंब्याचा डहाळा, लिंबाच्या पानाची फांदी, गाठी आणि एखादा फुलाचा हार ठेवून छानपैकी तुम्ही अशी गुढी उभारू शकता. तर आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा आणि बाजूला जी बेल म्हणजे घंटा दिलेली आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.